सद्गुरु श्री चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन दहा सप्टेंबर रामापायी ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन राम हा तारक मंत्र निराकार जपा वारंवार हेची एक हेची एक करा राम धरा पुनरपि संसारा येणे नाही येणे नाही पुन्हा सांगितली मात जानकीचा कांत आळवावा पार्वती रमण जपे राम नाम विषाचे दहन तेणे झाले दीनदास म्हणे वाल्मिक तरला पापी उद्धरीला अजामेळ जयासी लागला रामनाम चाळा आठवी गोपाळ सर्व सर्व मती संतांचे संगती जोडीला श्रीपती येणे पंथे तिन्ही लोकी श्रेष्ठ नाम एक धरुनी विवेक जपे सदा हनुमंते केले लंकेसी उड्डाण रामनाम ठाण हृदयामाजी दीनदास म्हणे वानर तरले नामी कोटी कोटीकुळे उद्धरती रामनामावेणे साधन हे जनी बरळती प्राणी प्राणी स्वप्नामाजी स्वप्नीचा विचार तैसा हा संसार सोडूनी राम ध्यावा ध्वनी राम उच्चारिता वाणी पापाची ते ध्वनी होय तेणे सिंधूचे मंथन रत्नांचीही खाण तैसे हे साधन रामनाम वेदांचेही खंड योगाचे ते बंड त्याचे काळे तोंडदास म्हणे मन हेचे राम देही आत्मा राम जनी मेघ श्याम पाहे डोळा पाहूनिया डोळा स्वरूपी मुरावे वाचेसी असावे रामनाम नारायण नामे प्रल्हाद तरला आजामेळ झाला एकरूप एक रूप झाले वसिष्ठ महामुनी तया चापपाणी वश झाला दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा संसाराची चिंता त्यासी नसे जनी जनार्दन रामाचे चिंतन सत्याचीही खाण रामनाम गायीचे रक्षण भूतदया जाण अतिथीसी अन्न घाला तुम्ही संतांचा संग विषयाचा त्याग रामनामी दंग होऊन यार आहे रामकृष्ण हरी एकची स्वरूप अवताराची लीला वेगळाली दीनदास सांगे लावून या ध्यान तुम्ही आत्मज्ञान जतन करा यतन परोपरी साधनाचे भरी आवळे घेता करी तैसे होय तैसे होय म्हणूनी करा त्याग साधावा तो योग रामनामे रामनामी आस ठेवून या खास वृथा न जाय श्वास ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता वाया आणिक पंथा जाऊ नका दीनदास बोल मानू नका फोल भक्त वच्छल राम हृदयी धरा मनाची मागे जाऊ नका तुम्ही येतो आता मी कृपा करा शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी संसार जाचणी पडू नका रामपाठ तुम्हा सांगितला आज आणिकाचे काज नाही आता नित्य पाठ करी माणगंगा तिरी होसी अधिकारी मोक्षाचा तू चैतन्य नाम सद्गुरूचे कृपे दीनदास जपे राम सदा मनी धरा राम हाती धरा काम वाऊगाची श्रम करू नका जानकी जीवनस्मरण जय जय राम